हाय सगळ्यांना भावंड बहिण, या सगळ्यांनी वडा टाकायला. तुम्ही जर सगळेजण आले वडा टाकायला तर किती छान होईल बरं सांगा बरं. पाच मिनिटामध्ये वडा होईल, पाच मिनिटामध्ये सांडगे होते ना आपले. तर बघू शकता तुम्ही असे सांडगे चालले आपल्याकडनं. एका ताईची आलेली आहे आहे आपल्याकडं दोन किलोची ऑर्डर सांडगेची. तर मग मला चला त्यांना टाकून द्यावं. तर मग कसं आहे माहिती आहे का, जशी जशी ऑर्डर येते का तशी तशी द्यायला नाही मी टाकून. ते लय मोठं नाही करायचं आपल्याला, भदड भरण ते. मग कसं माहिती आहे का, आपलं थोडं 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 छान पण लागतंय. आणि हा तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे आपल्या स्पेशली तुम्हाला आपल्या वड्यामध्ये कोथिंबीर भेटेल. दुसऱ्याच्या वड्यामध्ये तुम्हाला कोथिंबीर भेट, पण आपल्या याच्यामध्ये हे बघा बघू शकता तुम्ही. आणि कोथिंबीर तुम्हाला माहिती आहे भावंड बहिणी कितीला येतं. उन्हाळ्याची कोथिंबीर एवढी महाग आहे ना आमच्याकडं, तीस रुपयाला एक कोथिंबीर आहे. तरी पण मी कोथिंबीर टाकायला लागली, कारण माहिती आहे का त्यांनी चव खूप येते. तर असं चाललंय मस्तपैकी करणं, लय मेहनत लागती भावंड बहिण, पैसा काही हे नाहीये, पाठमान एक होऊन जाते. बघा मी कालला बोललोय आता, काल कालिंदाला बोललोय वडा टाकायला, कारण की माझ्या नु व्हायनाच नाही, कारण की लय पाठ दुखायला आली मायावाली. म्हणून कालिंदाला बोललोय, म्हणलं ये बाई कालिंदा, म्हणलं तेवढं मला वडा वडा टाकू लाग. कालिंदाला पैसे द्या रे, जसा की दुसऱ्याला देते का मी एक किलोनी, आणि ती म्हणते का बाय ताई मला. कसं आहे माहिती आहे का, टाकायला खूप मेहनत लागते आहे की नाही. आणि बिचारी कालिंदा पण काम करू लागली मला, तर मी तिला पैसे देणार आहे भावना. म्हणून टाका तुम्ही ऑर्डर कालिंदाला, याची ऑर्डर टाका तुम्ही लोणचंची, कालिंदा लोणचं देईन तुम्हाला, है ना कालिंदा. पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस तुम्हाला कालिंदा हे देणार आहे काय कुरडा आहे ना. तर एक सांगून तुझे कुरडा नको. तर कालिंदा म्हणते ताई मी पुढच्या वेळेस कुरडायची हे देणार आहे काय तुम्हाला, कुरडायला छान करते बरं का कालिंदा गावाच्या. तर पुढच्या वेळेस नक्की म्हणजे नक्की तुम्ही कालिंदाला ऑर्डर देऊ शकताय. आता नाही, कारण की आता गेलेला आहे उन्हाळा, आता पावसाळा लागलाय आमच्याकडे, पाऊस लागलाय पडायला, मग आता नाही ना करू शकत आहे ना. आणि एका बायाचं काम नाहीये भावना बहिणी कुरडाया करणं, हे खूप अवघड आहे. दोन दोन बाया लागतात, एक चिखाटायला एक हे करायला. तर त्याच्यामुळं बघू, या बारीस खूप लेट झालंय आपल्याला, कारण की लेट कसं झालंय की आपण उशिरा बिझनेस स्टार्ट केला ना आपल्यावाला, त्याच्यामुळं दुसरं काय नाही होय. हात गळातोय बाबा भांडण बिंडण थेट येतात कधी कधी हाताला, माझ्या थेटच येते. ते का खेळ आहे का भाई सांगा तुम्ही. लोकांना वाटतंय की लय मा लय झालं लय झालं, पण हे बघा तुम्हाला चांगलं द्यायचंय, चांगलं तुम्हाला जसं आपण दोन पैसे तुमच्याकडून जास्त, पण समोरच्याने खाल्लं ना जावं वडा, त्याने समजायला पाहिजे अरे वा तुम्ही दुसरा खाऊन बघा. मी असं नाही माहिती दुसऱ्याकडून घेऊ नका, तसं काय नाही बरं का. जे ते इथं कोणी मेहनतच करायला येते भावना बहिण पोटासाठी, तर मी तसं नाही म्हणणार, पण तुम्ही आपला पण घेऊन बघा एकदा.
आणि नक्कीच ऑर्डर करा. तुमचा तुम्हाला नंबर देते मी. स्पेशली काळा मसाला भेटेल आपल्याकडे, एकदम मस्तपैकी काळा मसाला घेऊन बघा.
येसवर पण येसवर येसवर भेट ना.
हा येसवर येसवर नाही आता, येसवर संपला. येसवर एक किलोच केलता मी. दाजी जेवण करायला, दाजी सगळ्याला म्हणा आपल्या पब्लिकला जेवण करायला या.
या साधे जेवायला
दाजी म्हणले मी तुला वडा टाकू लागतो. आणि आता म्हणले अरे टाकतोच म्हणले, बाया माणसाची कामच का म्हणले ती बायाचे कामच. म्हणलं काय दाजी थोडं टाकू लागला. म्हणजे कसं आहे माहिती का, एक तर बाया भेटा नाही, बायाच लावणार होते मी आज, दोन बाया लावणार होते. एक बाया गेली अं, सरपणाला आणि एक बाया म्हणली बाई मी दुपारून येते म्हणे. तर म्हणलं जाऊ दे मग आता दुपारून येईन म्हणलं, तेवढं कसं आहे माहिती का, पाऊस बिऊस पडला तर डबल परेशानी होऊन जाईल नाही की नाही. तर मग म्हणलं चला कालिंदाला घेतलं बोलून सही ना, म्हणलं कालिंदा चल मला का वडा टाकू लाग. आली कालिंदा तिचं काम आवरून घरचं लवकर आणि चल म्हणलं. मग काय करणार होय भावना, त्या कधी येते आणि मग आपण कधी टाकायला. कालपासून वडा पडलेला आहे, म्हणजे काल दळून आणलेले मी. आणि काल पण पाऊस आला तितक्यात, आता आज पण आभाळ आलेलं आहे भरून. तर टाका मग तुमची ऑर्डर मसाल्यासाठी स्पेशली मसाला, शेवाळी आणि आपलं हे शेवाळी दोनशे रुपये किलो आहे हा आपल्याकडे गव्हाची शेवाळी एकदम मस्त आहे, एकदम पिवळ्या जरीत गव्हाच्या शेवाळ्या. तुम्ही खाऊन बघा शेवाळ्या, गावरान गव्हाच्या, ते पण वावरातून आणलेले गहू होते आपण.
आपल्या शेतामध्ये,
हा आपल्या शेतामधले गहू आहेत.
आमच्या शेतामध्ये ऊस बरं ते.
तर मी इकत म्हणजे आणलीत मी आपल्या जे समजा ज्यांचे शेती केली का आपली त्यांच्याकडून घेऊन आली मी. दोन गोण्या आणल्यात मी. आता त्याचे काय लागले दोनशे रुपये किलो. तर घ्या तुम्ही पण नक्कीच मसाला घ्या, चव बघा. तर नंबर मी आहे ना स्क्रीनवर टाकलेला आहे, तुम्ही नक्कीच मला त्याच्यावर व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि हो घ्यायचा असेल तरच मेसेज करा, फुकट घेण्या देण्याचा त्रास करू नका, घेऊन देऊ नका भांडू बिंडू, कारण माझ्या डोक्याला एवढा त्रास आलाय. तुम्हाला काय सांगू, नुसतं फोन करतात काय काय लोक तर नुसतं हू हा हू आणि हसत येतो. काय माणसं लोक म्हणून बाई नुसतं घेण्या देण्याचं हसत येतो जोरात जोरात. हा तर प्लीज जर घ्यायचं असेल तर लगेच काय करा, पैसे सेंड करा. आधी मला मेसेज टाका की संगीत काय काय आहे, आम्हाला काय काय घ्यायचंय, तुम्हाला जे काय घ्यायचंय मला मेसेज टाका पूर्ण. आणि पिनकोड टाका तुमच्याला. एक सांगायची गोष्ट म्हणजे तुमचा मराठीमध्येच पत्ता टाका, तुमचं नाव टाका, तुमच्या गावाचा पिनकोड टाका, तुमच्यावाला चालू फोन पे नंबर टाका. आणि हो पैसे पण लगेच सेंड करा, जेणेकरून कसं माहितीये का टेन्शन नाही राहत. मग कसं आम्ही पण इकडे गुंतल्या जातो तुमचे पैसे घेऊन, आणि मग तुम्हाला पण म्हणजे समजा वाटतं ना की हा आपण पैसे दिले नाही केले भावना बहिणी. तर प्लीज बाय सगळ्यांना, टेक केअर, घ्या काळजी.